मित्रांनो, पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि जर हा वळीव पाऊस आणि मातीचा सुगंध आणि जर त्यात तुम्हाला घमघमीत kandabuji खायला मिळाली तर तर चला मित्रांनो, गडहिंग्लजमध्ये कुठे मिळते kandabuji आज मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यासाठी मित्रांनो हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा.
थोडा नाही अं, हे मागाव.
ह्याचं पण काढ, सापडलेलं आहे. ह्याचं बी काढ, ह्याचं बी काढ.
तुमचा बी कॉल आला नाही मला, कंटिन्यू फोन चालू आहे तुमचा. काय तुम्ही परत तुमचा बी रिटर्न कॉल आलाच तुम्हाला नाही अं, हे मागव.
लोकेशन सांगणार की हो, कडगावला जाताना शिवराज ग्राउंडच्या समोरच असं हर्षिता वडापाव म्हणून एक तुम्हाला गाडी उभारलेली दिसते. जायचं आणि खायचं मस्तपैकी गरमागरम कांदा भजी, वडापाव, समोसा, पॅटीस आणि वाटलं तर गरमागरम चहा पण प्या. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईबसुद्धा करा.
अजून कलर यायला नाही, कच्चं आहे अजून ते. आणि दाऱ्यानाजवर होडवून दाखवा जरासं चायनीज सारखं मंचुरियन कशी होडी द्या अशी होडवायची.
हा हा हा.
हा.
गरमागरम
हॅलो, हे करा म्हटले का कुठे मिळाला त्यांना पण तुमचा नंबर पण घेऊन घेतला. काय मग थांबा, मी करायला लावले तुमचा जाऊ जेवण ना.
आतना बहुत आहे.
मीच बुक आहे ना मला.
कैसा है?
ठीक.